Modi नंतर कोण? पान टपरी असो किंवा चहाचं हॉटेल असो की खड्ड्यातून रस्ता काढणारा टेम्पो असो की आभाळातून उडणारे विमान असो, Narendra Modi यांच्या समर्थकांच्या मनात गेल्या कित्येक वर्षापासून एकच प्रश्न आहे, तो म्हणजे Modi नाही तर कोण? मोदींची जागा नेमकं घेणार कोण? हा प्रश्न त्यांना भेडसावत आहे. विरोधी पक्षात मोदींची जागा घेऊ शकेल असा प्रश्न पहिला विचारला जायचा, परंतु आता मात्र स्वतः भाजपामध्येच मोदीनंतर कोण असा प्रश्न विचारला जातोय. मग मोदींची जागा कोण घेऊ शकणार? तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले Narendra Modi यांचं वय जवळजवळ आता पुढच्या वर्षी पंच्याहत्तर वर्ष होईल आणि स्वतः Narendra Modi यांनी भाजपामध्ये पंच्याहत्तर वर्षानंतर निवृत्ती असा नियम केलेला आहे असे प्रशांत किशोर यांनी देखील सांगितलं. मग भाजपामधून Narendra Modi निवृत्ती घेणार का? पंतप्रधान पदावरून ते हटणार का? खरंच भाजपामध्ये मोदीनंतर कोण याची चर्चा जास्त होते. आणि अशा वेळी मोदींचा नेमकं राजकीय वारसदार कोण, यामध्ये आर एस एसची काय भूमिका आहे? त्याचबरोबर आता उत्तर प्रदेशचे yogi adityanath आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यामध्ये मोदींचा पुढचा वारसदार होण्यासाठी चढावड पाहताना असं राजकीय जाणकारांचं मत आहे. मग खरं तर ख मोदीनंतर yogi adityanath की अमित शाह की आणखी कोण, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जनता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. उत्तर प्रदेशातील एका भाजपाच्या आमदारानं एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की yogi adityanath यांनी एखादं काम केलं तर त्या कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचं काम केंद्रातून म्हणजेच अमित शाह हे दिल्लीमधून करतात. तर डॉक्टर पंकज कुमार हे इलाहाबाद विद्यापीठातील एक राज्यशास्त्राचे प्राध्यापक आहेत. त्यांनी दिलेल्या एका मुलाखतीमध्ये सांगितलं की yogi adityanath यांना उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदावरून कसं हटवायचं या प्रयत्नामध्ये अमित शाह आहेत, परंतु त्यांना योग्य संधी मिळत नाहीये. अशा प्रकारात जर भाजपावर लक्ष ठेवणारे वरिष्ठ पत्रकार सोबत याबाबत चर्चा केली असता ते सुद्धा म्हणतात की जे मतदार भाजपाचे समर्थक आहेत त्यांना मोदीनंतर योगीच हीच पसंती आहे. परंतु उत्तर प्रदेशमध्ये देखील ही परिस्थिती अशी आहे, आहे असं नाही, तर ही परिस्थिती संपूर्ण देशामध्ये आहे. इतर राज्यांमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. yogi adityanath हे भाजपच्या स्टार प्रचारांपैकी एक आहेत. शहा यांच्यापेक्षा yogi adityanath यांची लोकप्रियता अधिकच आहे. ही गोष्ट yogi adityanath यांना देखील माहिती आहे. मग तुम्ही विचार करा की yogi adityanath आणि शहा यांच्यामधला आंतरिक संघर्ष किती मोठा असणार. याबाबत अनेक पत्रकारांचं सुद्धा असं मत आहे की योगी विरुद्ध अमित शहा असा संघर्ष आता यापुढे आपल्याला पाहायला मिळेल. पण या सगळ्या गोष्टीमध्ये आर एस एसची नेमकं काय भूमिका असेल ही एक महत्त्वाची असेल. आर एस एस नेमकं या दोघांपैकी कोणाच्या पाठीशी असेल याबाबत आर एस एसच्या एका कार्यकर्त्यानं एका मुल वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की आर एस एस ही yogi adityanath यांच्याच पाठीशी उभा राहील. अमित शहांना वाटतं की योगींना पक्षातून दूर करून किंवा सत्तेतून किंवा पदावरून त्यांना दूर सारलं तर हा संघर्ष टळेल, मात्र त्यांच्या पाठीशी आर एस एस खंबीरपणे आहे असं त्यांनी सांगितलं. तर भाजपाशी संबंधित सूत्रांनी सांगितलं की शहा यांनी नेतृत्व करावं असं नरेंद्र मोदींना वाटतं. दिल्लीतून अमित शहा योगींच्या कुरापती काढतात, त्यांच्या कामामध्ये हस्तक्षेप करतात, तर योगी देखील शहांच्या मर्जीतले जे व्यक्ती आहेत त्यांना उत्तर प्रदेशमध्ये दणका देतात. वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांवर देखील कुरघोड्या होताना उत्तर प्रदेशमध्ये आपण पाहिलेलं आहे. यानंतर उत्तर प्रदेशमध्ये स्मार्ट मीटरच्या टेंडर्समध्ये अदानीचा हस्तक्षेप असणं, नंतर त्यांचं टेंडर रद्द होणं या महत्त्वाच्या घटना आहेत. या घटनांमधूनच Modi विरुद्ध योगी असा संघर्ष आपल्याला दिसून आला. योगी आणि Modi यांच्या सरकारमध्ये असलेल्या दुराव्याचे देखील त्याचवेळी आपल्याला संकेत मिळाले. मग हा संघर्ष Modi विरुद्ध योगी आणि अमित शहा असा देखील आहे. पण हे सगळं जरी असलं तरी भाजपाच्या मूळ संघटनेवर ज्याची पकड असणार तोच पुढचा वारसदार असणार हे नक्की आहे. मग भाजपाच्या संघटनेवर तर अमित शहा यांचा पगडा भक्कम असताना आपल्याला दिसतो. अमित शहांना असं वाटतं की पक्षामध्ये आपले लोक जास्तीत जास्त असावे जेणेकरून आपली बाजू भविष्यात मजबूत व्हावी आणि हे देखील त्यांनी केले आहे. Narendra Modi आणि अमित शहा यांना वेगवेगळं पाहता येणार नाही, कारण दोघेही आपले एकमेकाचे जुने सहकारी आहेत. म्हणजे शहांच्या बाबतीत जाणकारांना वाटतं की जातीचा किंवा लोकप्रियतेचा मुद्दा हा योगींचा बाजूंचा आहे, परंतु याबाबत देखील काही घटना घडत जर गेल्या तर Narendra Modi मात्र योगींच्या पाठीमागे न राहता ते अमित शहाच्या पाठीमागे राहतील असं देखील काहींचं मत आहे. आता या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु मोदीनंतर योगी, अमित शहा यांच्या व्यतिरिक्त कोणते पर्याय भाजपमध्ये आहेत ते आता आपण बघूया. यातलं पहिलं नाव येतं ते nitin gadkari यांचं आणि दुसरं नाव येतं राजनाथ सिंह यांचं. दोघेही पूर्वी भाजपचे अध्यक्ष राहिलेले. राजनाथ सिंह हे मोदींच्या वयांचे आहेत, त्या तुलनेनं nitin gadkari मात्र तरुण आहेत. त्यासोबत नितीन गडकरींना आर एस एस सुद्धा चांगल्या प्रकारे माहीत आहे आणि आर एस एसच्या चांगल्यापैकी आर एस एसची चांगली बाजू समजून घेणारा आणि आर एस एस ज्यांचा समर्थक असणारा देखील nitin gadkari हे नाव आहे. मग यानंतर आपण जर विचार केला, ह्या चेहऱ्याला सोडून आणखी एक चेहरा आहे तो म्हणजे शिवराज सिंह. शिवराज सिंह हे देखील प्रदीर्घ काळ मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते, ते लोकप्रिय आहेत, त्यांचं देखील नावाची चर्चा यामध्ये आहे. म्हणजे या नवीन चेहऱ्यांना देखील भाजपामध्ये संधी मिळू शकते. मात्र भाजपाशी संबंधित सूत्रांनी आपल्याला सांगितलं, Narendra Modi आणि अमित शहा यांनी आपल्याच मर्जीतील लोकांचा भरणा पक्षामध्ये जास्त केला आहे. हे लोक nitin gadkari, राजनाथ सिंह किंवा शिवराज चौहान किंवा आणखी कोणी या पर्यायांना पुढे येऊच देणार नाही असं त्यांचं मत आहे. मग आपल्याला काय वाटतं, मोदीनंतर कोण? मोदींचा राजकीय वारसदार नेमकं कोण ठरणार? nitin gadkari, amit Shah, yogi adityanath की राजनाथ सिंह की शिवराज चौहान? याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.